अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, सुख ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि काही घरामध्ये सतत वारंवार आजारपण असतं, व्याधी असतात, रोग असतात. आणि काय होतं, आपल्या आरोग्याची वेळीच आपण काळजी न घेतल्यामुळे, योग्य आहार, योग्य व्यायाम न केल्यामुळं आपल्याला ह्या व्याधी, आजार आणि रोग जडत असतात. आता हे रोग कोणतेही असू दे, पोटदुखी असेल, डोकेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल किंवा वारंवार ताप येणं, वारंवार सर्दी खोकला होणं, काही ना काही वारंवार आजारी व्यक्ती असणं, तर त्यासाठी आपल्याला ह्या व्याधी, रोग, आजार सर्व दूर होण्यासाठी एक महिना दररोज ही सेवा करायची. अतिशय प्रभावशाली सेवा आहे, नक्की दररोज तुम्ही ही सेवा करायची. आता ही सेवा सुरू करताना कोणत्याही दिवशी तुम्ही सुरू करू शकता. याला ह्याच दिवशी सुरू करायला पाहिजे, त्याच दिवशी सुरू करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही कुठल्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकता. ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार करू शकता. ह्याला दुपारीच करायला पाहिजे, सकाळी याच वेळी करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता. आता ही सेवा महिनाभर सलग करायची आहे. आता ह्या महिन्यामध्ये ज्या स्त्रियांचे मासिक धर्म आलेले आहेत ते मासिक धर्माचे तेवढे दिवस सोडून पुढचे दिवस काउंट करायचे आणि तेवढे दिवस करायचे. समजा सुतक आलं, विटाळ आला, तर ही सेवा परत सुरू करायची एक महिना कंटिन्यू. आता बघा काय करायचं आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. रोज तुम्हाला हे 4 मंत्र म्हणायचे आहेत. कोणते? सगळ्यात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, एकाग्रतेनं एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. दुसरं तारक मंत्र एक वेळ, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज, एक वेळा तारक मंत्र. तारक मंत्र निशंक होई म्हणारे, निर्भय होई म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे एक वेळा. त्यानंतर 11 वेळा महामृत्युंजय जप. हा 11 वेळा महामृत्युंजय जप जो आहे, ओम त्र्यंबके यजामेहम सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनातम मृत्युमोक्ष मातृदातम, हा 11 वेळा. आणि एक वेळा काळभैरवाष्टकम, देवराज सेव पाण माव बाण वांदी पंकजम व्यालयज्ञ सूत्रमिंदुशेखरम कृपाकरम, हा एक वेळा कालभैरवाष्टक मंत्र.
हे 4 मंत्र तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी नक्की म्हणा. तुम्हाला सलग एक महिना जर हे म्हटला तर तुमच्या घरातले तुमच्यातले व्याधी रोग आजार सगळे दूर होतील. उपाय नक्की करायचा आहे. उपाय करत असताना श्रद्धेनं स्वामींच्या वरती विश्वास ठेवून करायचा आहे. उपाय करायचे म्हणून जर करून बघत असाल तर त्याचा फायदा बिलकुल होणार नाही. विश्वासानं स्वामींवर विश्वास ठेवून मंत्र म्हणा, तारक मंत्र म्हणा, स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. महामृत्युंजय जप महादेवावरती विश्वास ठेवून म्हणा, महादेव तुमचे रोग सगळे दूर करतील. कालभैरवाष्टक म्हणा. कालभैरवाष्टक हे महादेवांचं कालभैरवाचं रूप आहे, त्यामुळे तोही तुम्हाला आशीर्वाद मिळेल. नक्की हे 4 मंत्र दररोज तुम्ही म्हणा, तुमचे रोग व्याधी आजार नक्की दूर होतील आणि तुम्ही स्ट्रॉंग हेल्दी तर नक्कीच राहाल. उद्यापासून करा, आज संध्याकाळी जेव्हा व्हिडिओ बघाल त्यापासून करा. संपूर्ण जानेवारी महिना जर तुम्ही हा उपाय केला तर 2026 तुमच्यासाठी खूप आरोग्यदायी जाईल. नक्की उपाय करा. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, शेअर करा, कमेंट करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कोणाच्या घरामध्ये आजारपण असेल तर नक्की दूर होईल. श्री स्वामी समर्थ.